हाय, हॅलो, नमस्कार. मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे सगळे बरे आहेत ना? तर बरेच राहा, हसत खेळत राहा, हसत हसत आपले व्हिडिओ बघा. तर आयुष्य हे पुन्हा नाही आहे, त्याच्यामुळं हसत हसत आयुष्य जगा. आयुष्याला वन्स मोर नाही आहे, आयुष्य हे एकदाच आपल्यासाठी. तर बघा, आज आपलं ड्युटी चालू झालेली आहे. तर ड्युटी तशी आपल्या सर्व शेतकऱ्यांची ना पहाटे 5 वाजेपासूनच चालू होऊन जाते, कारण जनावरांचे दूध काढणं, त्याच्यानंतर स्वयंपाक पाणी, पोरांचं आवरणं, त्यांचे शाळेचे डबे भरणं, तर असं पहाटे 5 वाजेपासूनच आपलं रुटीन चालू होतं. पण आता 8:30 वाजलेले सकाळचे आणि 9 म्हणजे 8:30 8:45ला आहे ना आपल्याकडे लाईट येते. तर आताच मी मोटर चालू केलेली, तुम्हाला मागं दिसत असेल बघा पाणी चालू आहे. तर 2 वाफे भरणं झालेले आणि आपलं जोडबारा असल्यामुळे ना वाफा भरायला थोडासा टाईम लागतो. 2 बाऱ्यांवरती लावलेले आहे. म्हटलं चला तर छोटासा व्हिडिओ काढू. तर आणि मागं तुम्हाला एक आंब्याचं झाड दिसत असेल बघा तिकडं, इतका छान आंबा आहे ना, म्हणजे लोणच्याचाच आंबा आहे पण मग मोठ्या साईजमध्ये आहे. आणि त्याला पण किती मोहर आलेला आहे बघा त्या आंब्याला सुद्धा. आणि या साईडने बोरीचं झाड आहे एक. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवला तो आंबा आपल्या घरामागं होता आणि हा आपल्या शेतातल्या कडेला आहे. आणि इकडं बघा एक पपईचं झाड पण आहे इकडं या साईडला, आणि एक त्या कडानं पण आंब्याचं झाड आहे आणि मधी आहे चंदनाचं झाड आहे. तर चंदनाचं झाड सहसा आपल्याकडं होत नाही, पण आमच्याकडे एक आहे. आणि कांदे बघा आपले ड्रीपवरती लावलेले आहे. आणि 2-3 दिवसातून आहे ना एकदा ड्रीप दिलेलं आहे. म्हटलं आता थोडंसं मोकळं पण भरू, मोकळं पाणी पण गरजेचंच राहतं कांद्यांना. आणि ड्रीपचं कसं असतं तर आपल्याला ज्यावेळेस पाणी कमी असतं ना त्यावेळेस आपण ड्रीपचा उपयोग करू शकतो. आणि खरंच ज्यांना ज्यांना कमी पाणी त्यांनी तर खरं ड्रीपवर जर कांदे लावले ना तर खूप छान कांदे होऊन जात्या. तर तुम्हाला मी त्याची साईज दाखवते कांद्यांची. अजून हे कांदे आपले फक्त 1.5 महिन्याचे म्हणजे 1.5 1.75 महिन्याचे झालेले आहे. आणि कांद्यांची साईज बघा तुम्ही किती मोठी झालेली आहे. तर बघा इतका मोठा कांदा हा आपला झालेला आहे. म्हणजे हा तर एकच आहे, याच्यापेक्षा पण मोठे कांदे झालेले आहे. आता तुम्हाला इथून दिसणार नाही खाली तळापर्यंत, कारण पात खूप वाढलेली कांद्यांची. एवढा एकच फायदा आहे ड्रीपच्या पाण्याचा, कारण ज्यांना पाणी कमी असतं ना त्यांनी तर खरं ड्रीप चालू करून घ्यायचं, कारण ड्रीपवरती ना खूप भारी कांदे होत्या, भीज पाणी मिळतं आणि जास्त पाणी पण बसत नाही आणि कमी पण पाणी होत नाही. 2-3 तास जरी दिवसातून ड्रीप दिलं ना दिवसाआड तरी खूप चांगल्या प्रकारे कांदे होऊन जात्या. त्याच्यामुळे आम्ही तर आता दरवर्षी ड्रीपच जोडतो. मागच्या वर्षी पण जोडलं होतं आणि ह्या वर्षी पण जोडलेलं आहे.
आणि खूप छान कांदे होते ड्रीपवरती, ॲव्हरेज पण चांगलं मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं पात पण मांड पण कांद्याची व्यवस्थित होऊन जाते ड्रीपवरती कांदे लावल्यामुळं. तर कोणी कोणी आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये ड्रीपवरती कांदे लावलेले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचे कांदे कसे वाटले हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तर चला म्हटलं छोटासा व्हिडिओ काढू आपण बारे भरेपर्यंत. तर बारा आता कदाचित भरत आला असेल, आपण बघू. आणि हे कांदे ना आपले थोडेसे लेट आहे, त्यासाठी जे कांदे होते ना ते थोडेसे आहे अगोदर लावलेले, रोप कमी आल्यामुळे ना हे कांदे थोडेसे लेट झालेले आहे. तर बघा आत्ताशी ना आपलं पाणी अर्ध्याच्या वरवर आलेलं आहे, म्हणजे अजून काही वाफा भरला नाही आहे आपला. आत्ताशी सुरुवात झाली दुसऱ्या वाफ्यात पाणी पडायची. आणि गबळं पण बघा कांद्यांमध्ये किती झालं आहे, डबल झालं तर एवढे हे. आणि इकडे बघा समोर गाईंना गिन्नी गवत लावलेलं होतं कडानी. म्हणजे आपलं शेतकऱ्यांचं काही ना काही जोड पीक राहतच, कुठं वेस्टेज जागा ही जात नाही. तर त्या साईडनं गिन्नी गवत पण लावलेलं आहे गाईंसाठी. आणि कांद्यामध्ये तुम्हाला मका दिसते बघा, एकदा निंदून झालेली नाही तरी त्याच्यामध्ये मका तशीच ठेवलेली आहे गाईंना काम येईल म्हणून. बघा एकदम जवळून दिसतंय बघा आता आंब्याचा मोहर, हा आपला खूप छान आंब्याचा मोहर आलेला आहे. आणि त्या आंब्यापेक्षा या आंब्याला जास्त मोहर आलेला आहे. आणि इकडं आहे आपले हे बोरीचं झाड, बोरीचा सीझन संपला आहे आता, आंब्याचा चालू झाला. एक झाड संपलं की दुसरं झाड चालू होऊन जातं. बघा पूर्ण कांद्यांचा प्लॉट आहे आपला, किती छान कांदे दिसते बघा लांबून पण. पूर्ण कांदे आणि कांदेच आहे. तिकडे त्या साईडला दिसतोय तो हरभरा आहे, इकडे सर्व कांदे. चला तर मग आपल्या ड्रीपवरचे कांदे कसे वाटले हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि कोण कोण माझ्यासारखं म्हणजे आमच्याकडे बारे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नाही सांगता येणार, पण आमच्याकडे आहे ना पाणी लावलं ना तर ते पूर्ण वाफा भरला की त्याला बारा द्यायचं म्हणतात. तर माझ्यासारखं कोण कोण आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या ताई बारे देतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला आलेच व्हिडिओ बघायला तर चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.